समर्थ श्रीराम. भाग 73. नानासाहेब पेशव्यांचं उत्तरकार्य करून श्री महाराज हरद्याला परत आले. ज्या दिवशी सकाळी ते आले त्याच्या आधीच्या रात्री भाऊसाहेब केतकरांच्या मुलीच्या स्वप्नामध्ये ते तिला दिसले. उठल्यावर तिने वडिलांना सांगितले, एक संन्यासी बरोबर घेऊन महाराज आज येणार आहेत. त्याप्रमाणे खरोखरच एक संन्यासी घेऊन महाराज आले. हे संन्यासी मोठे अधिकारी होते. आणखी काही दिवस हरदा येथे राहिल्यानंतर बरोबरच्या सर्व मंडळींना घेऊन श्री महाराज गोंदवल्याला परत आले. जवळजवळ 2.5 वर्ष चाललेली काशीयात्रा संपवून ते घरी परत आल्यामुळे इकडील सर्व लोकांना फार आनंद झाला. यात्रेचे उद्यापन देखील मोठ्या थाटाने पार पडलं. या सुमाराला श्री महाराजांचं वय 62 वर्षांचं होतं. आजपर्यंत जो लोकसंग्रह त्यांनी केला त्याचा पूर्ण परिणाम यावेळी दिसू लागला. गोंदवलेकर महाराज म्हणून सर्व महाराष्ट्रामध्ये, कर्नाटकामध्ये श्री महाराजांची कीर्ती पसरून त्यांच्या दर्शनाला येणाऱ्या आणि गोंदवल्याला राहणाऱ्या माणसांची संख्या फार वाढली. समाजातील सर्व थरांमध्ये त्यांचे शिष्य पसरलेले असल्यामुळे गोंदवले येथे माणसांच्या अनेक तऱ्हा दिसू लागल्या. जणू काही परमार्थाचा बाजारच भरला आहे असं वाटायचं. नवीन येणाऱ्या मनुष्याला मुख्य गोष्ट दिसे ती ही की तिथे प्रत्येक मनुष्य नाम घेत असे. मंदिरामध्ये, मंदिराबाहेर, स्वयंपाकघरामध्ये, अंगणामध्ये, रस्त्यामध्ये, ओढ्यावर, शेतामध्ये, स्मशानामध्ये, मळ्यामध्ये, गोशाळेमध्ये, जिकडे तिकडे नामाचा घोष ऐकायला मिळे. महाराजांनी गोंदवल्याला नामाचा मोठा बाजार भरवला होता. नाम घेणाऱ्यांमध्ये मोठे विद्वान शास्त्री, मोठे अधिकारी, मोठे योग साधनी, मोठे तपस्वी, मोठे श्रीमंत, मोठे कुलवान अशी माणसं होती. त्यांच्याबरोबर मोठे दरिद्री, मोठे रोगी, मोठे गांजलेले, मोठे अभागी, मोठे दुष्ट, मोठे व्यसनी अशी माणसं देखील नाम घेत असलेली आढळून यायची. मनुष्याला जिवंत राहायला हवेची जितकी जरूर आहे ना, तितकीच किंबहुना जास्त जरूर परमार्थामध्ये भगवंताच्या नामाची आहे. ही गोष्ट गोंदवल्याला येणाऱ्या प्रत्येक मनुष्याला महाराज पटवून द्यायचे. कोणी 1 कोटी जपाचा संकल्प केला, कोणी 3 कोटींचा संकल्प केला, तर कोणी 13 कोटींचा केला, तर कोणी जीव असेपर्यंत नाम घेत राहण्याचा संकल्प केला. पण भगवंताच्या नामाशिवाय न राहण्याचा संकल्प प्रत्येक माणसाने केला आणि महाराजांची मनीषा पूर्ण झाली. गोंदवल्याच्या राम मंदिराला परमार्थाच्या विद्यालयाचं स्वरूप प्राप्त होऊन श्री महाराज त्याचे कुलगुरू शोभू लागले. त्यांच्या दर्शनाखाली वावरणाऱ्या समुदायामध्ये कितीतरी प्रकार दिसत.
स्त्री पुरुष, लहान मोठे, गरीब श्रीमंत, अडाणी विद्वान, सुधारक सनातनी, सात्विक तमोगुणी, आळशी उद्योगी, वाचाळ मौनी, रागीट शांत, बद्ध सिद्ध, व्यसनी शीलवान, संन्यासी संसारी, मराठी कानडी, सुवासिनी विधवा, रोगी धडधाकट, साधक चोरटे, चक्रम विचारी, लोभी त्यागी, जहाल मवाळ, निंदक चाहते, कृतघ्न कृतज्ञ, स्वार्थसाधू रामसाधू अशी सर्व माणसे महाराजांच्या आश्रयाखाली राहत होती. सर्वांचं लक्ष जसं महाराजांच्याकडे असे तसं त्यांचंही लक्ष सर्वांच्याकडे असे. मंदिरामध्ये रोजच उत्सवाचं वातावरण असे. सर्व माणसं नीतीने मर्यादेने वागत. रामनाम हे सर्वांचं साधन होतं. श्री महाराजांच्या वागण्यामध्ये फार खुबी होती. अगदी ब्रह्मानंदांपासून तो थेट व्यसनी माणसांपर्यंत त्यांची वागणूक समान असे. माझ्यावर श्री महाराजांचं फार प्रेम आहे असं प्रत्येकाला वाटे. लहान थोर, बायका पुरुष सर्वांशी, अगदी पिशाच्याशी देखील त्यांचं बोलणं सारखंच गोड, कळकळीचं, प्रपंच आणि परमार्थ यांची जोड घालणारं आणि अत्यंत निस्वार्थीपणाचं असे. त्यांच्या सांगण्याप्रमाणे वागलं असताना जन्माचं कल्याण झालंच पाहिजे ही तर त्यांची प्रतिज्ञा होती. शिवाय त्यांच्या आवाजामध्ये मोठं आर्जव, अतिनम्रता होती. म्हणून त्यांच्या बोलण्याने कुणीही मनुष्य अगदी मोहून जात असे. ज्याची त्याची शक्ती पाहून महाराज त्याला उपासना सांगत. या कारणाने एकाला जे सांगितले तसंच दुसऱ्याला सांगतील असा काही नियम नव्हता. जी गोष्ट माणसाच्या परमार्थाच्या आड येत असेल तेवढीच नेमकी त्याला सांगायचे. प्रत्येक माणसाचा अंतरंग जाणून त्याच्याशी बोलायचे. म्हणून प्रत्येकाला खूण पटून फार समाधान मिळायचं. प्रत्येकाचा दोष ते समजावून द्यायचे, पण त्यामध्ये त्यामध्ये त्याचा कधीही अपमान होत नसे. पुष्कळ वेळा विनोदच असे. बहुधा श्री महाराज अशा खुबीनी भाषण करायचे की ते बोलणं सर्वसामान्य दिसलं ना तरी विशेष करून कोणाला तरी उद्देशून आहे हे ज्याचं त्याला सहज कळायचं. परमार्थाच्या बाबतीत मात्र स्पष्टपणे ते सांगत. जो वाचाळ असेल त्याला मौन पाळायला सांगत. जो माणूस घाणा असेल त्याला लोकांमध्ये मिसळायला सांगत. जो प्रपंचात चिकटलेला असेल त्याला त्यातून बाजूला सरायला सांगत. जो वाह्यात असेल त्याला प्रपंच नीट करायला सांगत. जो मानासाठी हपापलेला असेल त्याला अपमान होईपर्यंत अशा ठिकाणी मुद्दाम जायला सांगत. जो नंगा उद्धट आहे त्याला अत्यंत लीन बनायला सांगत.
जो फार लोभी आहे त्याला दान करायला सांगत, जो फार उधळ्या आहे त्याला संग्रह करायला सांगत, जो आळशी आहे त्याला देहकष्ट करायला सांगत, जो हटयोगी आहे त्याला मनाकडे जास्त लक्ष द्यायला सांगत, ज्याला अध्यात्मग्रंथ नुसतं वाचण्याचाच नाद आहे त्याला वाचन थांबवून मनन करायला सांगत, जो नुसत्या गप्पा ठोकण्यात वेळ घालवतो त्याला पोथी वाचायला सांगत. एकंदरीत समजूतदार मनुष्य विशेष महाराजांना आवडे. माणसाने भगवंताचं नाम हे घेतलंच पाहिजे, पण त्याबरोबरच ज्याच्या त्याच्या मनोरचनेप्रमाणे त्याने नामाला जोड द्यावी अशी त्यांची दृष्टी होती. आणि अशी त्यांची दृष्टी असल्याने प्रत्येकाची तऱ्हा निराळीच दिसायची. कोणी धोतर नेसलेला, कोणी कौपीन धारण केलेला, कोणी सदरा घातलेला, कोणी कफनी आणि टोपी घातलेला, कोणी आजन्म ब्रह्मचारी, कोणी दोन लग्न केलेला, कोणी जटा वाढवलेला, कोणी साफ मुंडन केलेला, कोणी घरी बसून जप करणारा, तर कोणी रामदासी बनून घरोघर भिक्षा मागणारा, कोणी सदा एकांत सेवन करणारा, तर कोणी सदा लोकांमध्ये दिसणारा, कोणी नेहमी त्यांच्याजवळ राहणारा, तर कोणी नेहमी तीर्थयात्रा करीत फिरणारा, कोणी मंदिर बांधणारा, तर कोणी अतिथींना अन्नदान करणारा, कोणी जपाची संख्या ठेवणारा, तर कोणी जप कधीच न मोजणारा, कोणी त्यांच्याशी बरोबरीने गप्पा ठोकणारा, तर कोणी जी महाराज जी महाराज या शब्दांच्या पलीकडे त्यांच्याशी जास्त न बोलणारा, असे साधकांचे अनेक नमुने गोंदवल्याला पाहायला मिळत. महाराजांच्या संगतीमध्ये अनेक लोक बद्धाचे साधक झाले. काहींना खरं वैराग्य प्राप्त झालं, काही थोडे दीक्षाधिकारी बनले आणि आणखी थोडे परमपदाला पोचले. परगावाहून येऊन जाणारे लोक देखील या काळामध्ये गोंदवल्याला बरेच दिवस राहू लागले. शिवाय तिथे कायम राहणारेही काही कुटुंब होती. त्यापैकी काही फार गरीब असल्याने महाराज त्यांचा संसार चालवायचे. ज्यांच्यावर संकट कोसळलं, ज्यांनी त्यांना हाक मारली, त्यांच्याकडे आधी धाव घ्यायची हा महाराजांचा देहस्वभाव. दुर्गुणाच्या पायी स्वतःचं प्रापंचिक आणि पारमार्थिक नुकसान करून घेणारे लोक पाहिले म्हणजे त्यांना चैन पडत नसे. अहंकार अथवा अभिमान हा सर्व दुर्गुणांचा राजा आणि मूळ आहे असं ते नेहमी सांगायचे. म्हणून चहाडी, चोरी, परनिंदा, परापमान, व्यसन, कर्मठपणा, मारामारी वगैरे अपराध बऱ्याच वेळा ते पोटात घालायचे. पण ज्याला अहंकार चढला त्याला लगेच प्रायश्चित्त दिल्या वाचून कधी राहायचे नाही. अंतःकरण न दुखवता दोष दाखवण्याची मोठी कला त्यांच्याजवळ पूर्णत्वाने वास करत असल्याने गोंदवल्याला येणाऱ्या आणि तिथे राहणाऱ्या अनेक लोकांचे, म्हणजे अगदी स्त्रिया आणि पुरुष दोघांचेही काम, क्रोध, लोभ, दंभ, मत्सर, द्वेष, चोरटेपणा इत्यादी सर्व दुर्गुण महाराजांनी नुसत्या प्रेमाच्या जोरावर सोडवून दाखवले.
इतका समाज एका ठिकाणी राहू लागल्यावर बाहेरचे काही लोक मंदिरामध्ये चोरी करण्यासाठीच गोंदवल्याला येऊ लागले. एखाद्या माणसाची मौल्यवान वस्तू हरवली म्हणजे महाराजांच्याकडे त्याची कागाळी जायची. महाराज कुणालाही न सांगता ज्याने ती वस्तू नेली असेल त्याच्याकडे एकटे जायचे आणि त्याला सांगायचे, अहो हे पहा, इथे राम उभा आहे, तो सर्व पाहतो, म्हणून तुम्ही ती वस्तू घेतली आहे ना, हे मला नेमकं कळलं. हे तुम्ही काय करता? कोणाला हे कळलं तर तुम्हाला कोर्टात जायची पाळी येईल आणि शिक्षा होईल. असं वेड्यासारखं करू नये. ती वस्तू माझ्यापाशी द्या बघू, मी ज्याची त्याला देऊन टाकीन आणि कोणालाच सांगणार नाही. तुम्ही पुन्हा असं करू नका बरं. नामस्मरण करा, रामाला शरण जा, राम तुमचं कल्याण करील. असं म्हणून ती वस्तू त्याच्यापासून घेऊन येत आणि मला सापडली असं सांगून ज्याची त्याला ते देऊन टाकीत. त्या चोरट्याला पोटभर जेवण घालून मोठ्या प्रेमाने ते निरोप द्यायचे. श्रीराम समर्थ श्रीराम.